हाय हॅलो नमस्कार, गुड मॉर्निंग. कसे आहेत? मजेत आहेत ना? तर मजेतच असायला पाहिजे. तर आज आहे हरतालिका, तर तुम्हा सर्वांना हरतालिकेच्या खूप खूप शुभेच्छा. तर इथे सकाळची सर्व कामे झाली आहेत घरातली, पूजा देवपूजा वगैरे झाली आहे आणि त्यानंतर इथे हरतालिकेची पूजा करून घ्यायची होती. तर इथे मी तेच हरतालिकेची पूजा करते बघा. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी प्रकारची पूजा केली जाते. मी जशी माझ्या लहानपणी पाहिली किंवा मी माझ्या आईची पाहिली किंवा माझ्या सासूबाईंची बघितली, मी त्याप्रमाणेच करणार आहे. आणि हे जे सगळं काही साहित्य आहे, कणीस, परत भेंडी, आणखी काय लागतं, गवारीची शेंग, मुळा, धोत्र्याचं फूल, हे पान वगैरे हे आपल्या गावाकडे करतात. पुण्याकडं थोडी वेगळ्या पद्धतीने केली जाते. मी आता जी हरतालिके मूर्तीला अभिषेक घातला आहे तर तशी हरतालिकेची मूर्ती आणतात, पिंड बनवतात आणि वाळूच्याच पाच सख्या बनवून घेऊन पत्री भेटते, ती पत्री ठेवून दिली जाते. बस एवढंच करतात. हे कणीस वगैरे असं काही ठेवत नाही. पण इथे मला ह्या सगळ्या गोष्टी अवेलेबल झाल्या होत्या ह्यावेळी, त्यामुळे मी त्या पद्धतीने केली गावाकडल्या. पण दरवेळी ते जेवढं अवेलेबल होतं तर मग मी इथं जसं करतात त्याप्रमाणे करते. पण ह्यावेळी सगळ्या गोष्टी अवेलेबल झाल्याचं कारण आहे की माझा भाऊ आला होता गावाकडून, तर तो येताना हे सगळ्या गोष्टी घेऊन आला होता माझ्यासाठी, म्हणजे माझ्या आईने दिलं होतं त्याच्याकडे सगळ्या वस्तू. आणि इथे बघा आरू किती वेळेस इकडे जा तिकडे जा, मुद्दा मी करते ती, तिला कॅमेरा समोर यायचं जायचं आहे, कारण की तिला व्हिडिओ द्यायला खूप आवडतं. आणि इथे मी पूजा करत होते, तर मी पुढे रागवलेले पण होते तिला, म्हटलं एका जागेवर शांत बस. हे बघा इथे मी तिला रागवले. दुर्वा वगैरे सर्व दिलं होतं माझ्या आईने, कारण की गणपती पण आहे तर लागणार होत्या. आपल्या गावी बघा फ्रीमध्ये आपल्या शेतात दुर्वा मिळून जातात. आणि इथे पुण्यामध्ये एकशे वीस रुपयाला गड्डी होती दुर्वाची. <laughs> विकलं तर काही पण विकल्या जातं. आणि इकडे मी तुम्हाला ते सांगत होते की इकडे पूजा ही वहिनीची झालेली आहे आणि आता मी इकडे करते. माझा आवरूपर्यंत देवपूजेचं तोपर्यंत वहिनीने वहिनीची पूजा करून घेतली होती आणि आत्ता मी माझी तिकडे पूजा करून घेते. आपण हरतालिकेची पूजा कशासाठी करतो बघा, जन्मोजन्मी हाच पती मिळावा किंवा चांगला पती मिळावा आणि उदंड आयुष्य लाभावं आपल्या नवऱ्याला, यासाठी बायका पूजा करत असतात बघा. कारण की पार्वतीने पण शिवसाठी केलं होतं की हेच वर पाहिजे म्हणून मला त्यांनी पिवळे पानं वगैरे खाऊन जंगलात राहून ते व्रत केलं होतं.
तर ह्या दिवशी बघा जेवण करणं पण हे आहे वर्ज्य, कारण की उपवास धरणं गरजेचं आहे. तिखट वगैरे काही खायचं नाही, पण जो तो जस त्याचा प्रश्न आहे. आता सर्रास सगळं खातात, पण आपल्याही तब्येत बघून आपल्याला जसं होतं आपण त्याप्रमाणे करायचं. इथे मी मनोभावे पूजा करून घेतली आणि खूप छान आणि प्रसन्न वाटत होतं. इथे वाळूची पिंड वगैरे बनवून घेतली, मातीच्या सख्या बनवून घेतल्या मी, ते सॉरी वाळूच्या सख्या बनवून घेतल्या. वाळू पण गावाकडूनच आली होती मला. आणि त्यानंतर इथे मी आता वाळूची देवी पण बनवून घेते. प्राजक्ता, ही साडी वापर म्हणून तू आणि मला तू ब्लाऊज वगैरे शिवून साडी वेअर करून फोटो पाठव. तर बघा ताई, इथे मी ब्लाऊज वगैरे शिवलेला आहे साडीचा आणि मी घातलेली पण आहे आणि खूप छान साडी आहे, मला खूप आवडली. तर thank you ताई. तर ह्या ज्या सुनाताई आहेत ते यांच्या मामाची मुलगी आहे आणि खूप छान आहेत.
आणि हे बघा, मी जी ही साडी वेअर केली होती ना, तर खूप छान साडी आहे, मला खूप आवडली ताई. तर ही साडी मला सोनाताईंनी गिफ्ट दिली होती, मी त्यांच्या घरी गेले तेव्हा.
तर इथे बघा मी माझी पूजा करून घेते. खूप पटकन पण आवरायचं होतं, कारण की वहिनीला त्यांना आज जायचं होतं, मला त्यांचं पण आवरून द्यायचं होतं.
आणि त्या मला म्हटल्या होत्या की.
नाश्ता झाला होता आणि फक्त पोळ्या बनवलेल्या होत्या वहिनीनी आणि भाजी बनवायची होती, पण पूजेला लेट झालं असतं, त्याच्यामुळे वहिनीला म्हटलं आधी आपण पूजा करून घेऊ. आणि नाश्ता करून दिले होते सर्वांचे, आमच्या दोघींचे तर उपवासच होते. आणि त्यानंतर मग वहिनीने तोपर्यंत पोळ्या बनवून घेतल्या आणि मग आम्ही पूजा करून घेतली, मग नंतर भाजी बनवली. आणि इथे बघा आरू म्हणती कसे सुगंधित फुलं आहे, कारण की ते आर्टिफिशियल आहे आणि ती म्हणती कसे सुगंधित फुले आहे, कॉमेडी करत होती. मस्त छान अशी पटकन पूजा करून घेतली. आणि घरात असं काही धार्मिक असलं ना कोणती पण गोष्ट काही वेगळं, तर घरात वातावरण एक एकदम छान तयार होतं, एक वेगळीच एनर्जी येते बघा आपल्याला पण. आणि मी दिवसभर निरंकार राहून उपवास केला होता आणि रात्री वेपर्स वगैरे खाल्ले होते, असं तिखट वगैरे काही असं घेतलं नव्हतं मी, खिचडी वगैरे. पण ज्याला खायचं ते खाऊ शकतात, कारण की काहींना नाही सहन होत किंवा काहींना भूक सहन होत नाही, त्यामुळे खाऊ शकतात, असं काही नाही, जो तो जास्ताचा प्रश्न आहे.
उगीच कुणीतरी काहीतरी करतं म्हणून आपण ते करायला जायचं नाही. आपल्याला कसं झेपतं किंवा आपल्याला काय करायचं, म्हणजे सगळ्यांची सिच्युएशन वेगळी असते किंवा सगळ्यांचं म्हणजे सगळ्या गोष्टी वेगळ्या असतात. तर त्याप्रमाणे आपलं आपण कसं आह आहोत किंवा आपल्याला ते उपवास झेपणार आहे का, किंवा आपली परिस्थिती बघून, म्हणजे परिस्थिती म्हणजे की काहींना खूप काम वगैरे असतं, काम करून एवढा कडक उपवास करणं शक्य होत नाही. तर मग मनोभावे पूजा केली ना तरी पण आपले देवापर्यंत पोहोचते. पण आजच्या हरतालिकेच्या उपवासाला खूपच महत्त्व आहे. तो उपवास पार्वतीने शंकरासाठी खूप कडकडीत केला होता. किती वर्ष त्यांनी ते उपवास केला होता, जंगलात राहून झाडांची पिकलेली पाने वगैरे खाऊन त्यांनी त्यांना ते प्रसन्न केलं होतं. तर मस्त अशी छान पूजा करून झाली माझी इथे. ते बेलपत्र वाहत होते. ओम नमः शिवाय, श्री शिवाय नमस्तुभ्य, ओम नमः पार्वते पतये हर हर महादेव. त्यानंतर इथे मी पत्री आणली होती, म्हणजे इकडं पुण्याला पत्री म्हणतात. त्यात सगळे हे असतात बघा, झाड पाले जे वनस्पती असतात ना, जे आपल्याला अर्पण करायचे असते, तर ते पूर्ण एक गड्डी भेटते. तर ती एक आणली होती मी आणि हरतालिकेची मूर्ती आणली होती, कारण की पुण्यामध्ये बघा हरतालिकेची मूर्ती, पत्री आणि वाळूची पिंड करून पाच सख्या बनवून एवढीच पूजा करतात. म्हणजे प्रत्येक ठिकाणी वेगळं वेगळं असतं सगळ्यांचं. तर मी माझ्याकडे जे अवेलेबल झालं त्याप्रमाणे पण केलं आणि एक हरतालिकेची मूर्ती आणून तसं पण केलं. इथं ओटी ठेवून घेतली होती मी हरतालिके मातेला.
वस्त्र आणलं होतं, ते वस्त्र देखील इथे अर्पण करून घेतलं. मस्त वाटत होतं मनाला पॉझिटिव्ह असं. आणि बघा इथे साडीमध्ये ती अगरबत्ती हे झाली होती, एक छिद्र पडलं छोटंसं बघा पदराला माझ्या, ते अगरबत्तीमध्ये तो माझा पदर अडकला. जास्त नाही पण किंचित असं नॉर्मल, काही दिसून पण येत नाही. त्यानंतर इथे नैवेद्य वगैरे दाखवून घेतलं मी. तर इथे मस्त अशी छान माझी पूजा झालेली आहे आणि छान वाट वाटत आहे, असं एक प्रसन्न वाटते. तर इथे वहिनीने पूजा केली होती ते पण मी तुम्हाला दाखवते. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. चला तर बाय मंडळी.
तर वहिनीची पण इथे पूजा झाली आहे. चला तर बाय.